नेहमीप्रमाणे आज देखील सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी गेले होते. क्रिकेट खेळून झाल्यानंतर ते घराकडे जाण्यासाठी निघाले. यावेळी अचानक पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra News जरूर सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक फयाज खान आपल्या गावालगत असलेल्या क्रिकेट मैदानावर रोज सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी जात होते. ते नेहमीप्रमाणे आज देखील सकाळी दुचाकीवरून क्रिकेट खेळण्यासाठी गेले. क्रिकेट खेळून झाल्यानंतर ते घराकडे जाण्यासाठी निघाले. यावेळी समोरून भरधाव वेगाने आलेल्या माजलगाव पुणे या राज्य परिवहन महामंडळाच्या बसने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीस्वाराला बसने जवळपास दोनशे फूट अंतरापर्यंत फरफटत नेलं होतं. या अपघातात शिक्षक फयाज खान जागीच ठार झाले. दरम्यान अपघात घडल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर चकलांबा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा पंचनामा करून मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला. गेवराईच्या अर्धपिंपरी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत हे शिक्षक कार्यरत होते. आपल्या बापाला पाहून मुलीने फोडलेला हंबरडा मात्र मन हेलावणारा होता.